बीड तालुक्यातील खंडाळा या गावी चौदा जून रोजी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन साहेब आणि सर्व टीम आली होती. हे शेतकरी जे आहेत बाबासाहेब चिंतामण जायभाये यांच्या शेतामध्ये त्यांनी सोयाबीनवर चार धरून पेरणी केली. तेव्हा सरकारनं, जिल्हा प्रशासनानं शेतकऱ्यांना दिलासा दिला होता की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि सरकारचं मनो शेतकऱ्याचं मनोबल उंचावण्यासाठी त्यांनी पेरणी केली. त्याबद्दल जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासन सर्व क- कौतुकही झालं. मात्र मध्यंतरीच्या पावसानं पाहिलं आपण तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. बीड जिल्ह्यामध्ये तब्बल सहा लाख हेक्टरचं नुकसान झालं आहे. जेव्हा तलाठी पंचनामे प्रत्येक ठिकाणी जसं शेतकरी म्हटले की पोहोचू शकत नाहीत, आता तलाठी म्हणतात की सरसकट आम्ही देऊ. दुसरी गोष्ट म्हणजे अमित शहाजी अहिल्या दौऱ्याला, नगरच्या दौऱ्याला आले होते, तेव्हा ते म्हटले शासनाने आम्हाला, राज्य सरकारने आम्हाला अहवाल पाठवला की आम्ही केंद्र सरकारतर्फे मदत देऊ. आता प्रश्न असा पडलाय की नेमके अहवाल पूर्ण होणार कधी पंचनामे आणि शेतकऱ्यांना मदत मिळणार कधी? कारण आता दसरा गेलाय, पंधरा दिवसावर दिवाळी आलेली आहे, निदान ही दिवाळी तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मदत मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. शेतकऱ्यांची जशी मागणी आहे की सर शासनानं सरसकट पंचनामे करून पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. आणि जे शेतकरी जे हतबल झालेले आहेत, आता जसं जायभाये सरांनी सांगितलं की या खंडाळा गावामध्ये पाचशे हेक्टर जमीन जी आहे ती नापीक आहे, त्या ठिकाणी सध्या पाणी काही पिकू शकत नाही, कमीत पुढचं पण पीक येऊ शकत नाही.
पुढचं पण पीक येऊ शकत नाही त्यात.
त्यामुळे शासनाने मदत द्यावं अशी आमची मागणी आहे. जिल्हाधिकारी साहेब तुमच्या रानामध्ये आले होते, त्यांनी सोयाबीनची पेरणी वगैरे केली, सध्या काय नेमकी परिस्थिती?
काय आता नेमकी साहेबांनी येऊन पे पेरणी केली, पण ते पूर्णपणे नुकसान झालं, त्याला काही आलं नाही पावसामुळं. आणि आमच्या गावामध्ये कमीत कमी पाचशे एकर जमीन, त्याचं काहीच अं, प्रारब्ध नाही. कमीत कमी पाचशे त्या जमिनीमध्ये झालं, उत्पन्नाचा काही विषयच नाही.
पंचनाम्याविषयी काय म्हणतात?
पंचनाम्याविषयी काय, पंचनामे आता आता तलाठीन ते एकदा एक महिन्यापूर्वी आले होते, पण पुन्हा म्हणजे सरसकट अं, होणार आहे. ते काय प्रत्येक ठिकाणी पोहोचलेले नाहीत, पण ब बऱ्याचशा ठिकाणी समजा बाबा जिथं जास्त खराब झालंय ते सगळं बघून गेलेत.
काय नेमकी तुमची मागणी सरकारकडे?
आता सरकारकडे काय मागणी, नुकसान भरपाई दिली पाहिजे.